मुंडे साहेबांनी सुद्धा अनेकदा जाहीरपणे हे सांगितलं की महाराष्ट्राचं राजकारण समजेल पण बीड जिल्ह्याचं राजकारण समजणार समजणार नाही. बीड जिल्हा हे राजकीय प्रयोगशाळा आहे आणि त्याच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कधी काय होईल हे कुणीही सांगू शकत नाही. आणि आता बजरंग सोनवणेंचं एक नाव आहे, पण जे दिसतं तसं राजकारणामध्ये कधीच होत नाही. म्हणजे राजकारणामध्ये नेहमी असं म्हणलं जातं की दोन अधिक दोन गणितात चार होऊ शकतं, पण राजकारणामध्ये ते होईलच असं अजिबात नाही. आमच्याकडे सगळ्यात जास्त मराठा आरक्षणाचा मुद्दा हा खूप मोठ्या प्रमाणात चाललेला आहे आणि बीड हे त्याचं सेंटर आहे, कारण मनोज जरांगे पाटील हे मूळ बीडचे आहेत आणि त्यामुळं बीडमध्ये हे आरक्षणाची तीव्रता अधिक आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लोकसभेची हवा तापत चालली हे दर व्हिडिओमधनं मी तुम्हाला सांगत असतो आणि आज आपण बीड लोकसभा मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत आणि आज माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि लोकसत्ता वृत्तपत्राचे प्रतिनिधी Vasant Munde सर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बी जे पीने आत्ता महाराष्ट्रातल्या वीस जागांवरच्या उमेदवारांची यादी जाहीर केली आणि त्याच्यामध्ये बीडमधनं पंकजाताई मुंडेंना तिकीट मिळालेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादी वर्सेस बी जे पी अशी लढत गेली अनेक वर्ष बीडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पण आता अशी परिस्थिती आहे की राष्ट्रवादीचा एकमेव आमदार सोडता बाकी सगळे हे बी जे पीच्या साथीने आहेत, अजित पवार गटामध्ये आहेत. तर मला पहिला प्रश्न सर तुम्हाला हाच विचारायचा आहे की आता नेमकी काय परिस्थिती असेल बीडमध्ये?
लोकसभेच्या निवडणुकीसाठी आता पंकजाताई मुंडे यांची उमेदवारी भाजपनं जाहीर केलेली आहे आणि त्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत आता वातावरण तसं पाहिलं तर एकतर्फी अशा आशयाचं सांगितलं जातं आहे, बोललं जातं आहे. मात्र वस्तुस्थिती अशी आहे की बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पारंपरिक पद्धतीने जर म्हणलं तर या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध भारतीय जनता पार्टी असा सामना सातत्याने रंगत आलेला आहे. म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार यां या दोघांच्या भोवती बीडचं राजकारण सातत्याने फिरलेलं आहे. आत्ता यावेळेस पहिल्यांदा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की राष्ट्रवादीचा अजित पवार यांचा गट एक, जो बीड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री माननीय dhananjay munde नेतृत्व करतात, हा गट तीन आमदारांसह आता भारतीय जनता पार्टीबरोबर आलेला आहे आणि म्हणून ती ताकद, अर्धी शक्ती ही आता भारतीय जनता पार्टीबरोबर आलेली आहे. आणि त्याच्यामुळं dhananjay munde आणि pankaja munde हे जे संघर्ष मागच्या दहा ते बारा वर्षापासनं महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे, तो संघर्ष आता थोडा थांबलेला आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या विजयाची सगळी जबाबदारी साधारणपणे आता राष्ट्रवादी काँग्रेस एकेकाळी पूर्णपणे विरोधात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका गटावर आलेली आहे, असं चित्र या मतदारसंघामध्ये आहे.
ओके, राष्ट्रवादी गटाचा उल्लेख तुम्ही केलेला आहे, त्याच्यावरून सुद्धा माझ्या डोक्यात काही प्रश्न येत आहेत, पण त्या अगोदर आपण पंकजाताईंवरच्या प्रश्नाने प्रश्नाकडे जाऊया की पंकजाताईंना लोकसभेचं तिकीट दिलं, नवा चेहरा आहे तिथे बीडमध्ये बी जे पीच्या दृष्टीने, तिथे त्यांच्या भगिनी pritam munde यांना मागे तिकीट दिलं होतं, पण आता पंकजाताईंना दिलेलं आहे. तर पंकजाताईंना कुठेतरी राज्याच्या राजकारणापासून दूर ठेवण्याचा हा बी जे पीचा प्रयत्न आहे का, असं एक चित्र निर्माण होतंय. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? हे ह्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे?
नाही, एक गोष्ट यामध्ये अशी आहे की राजकारणामध्ये म्हणजे कुठल्याही गोष्टीला एखाद्या नवीन संधीला एक नवीन संधी येते, अशा पद्धतीने पंकजाताईंनी कालसुद्धा या लोकसभेच्या उमेदवारीकडे पाहिलेलं आहे. मागचा त्यांचा दोन हजार एकोणीसचा पराभव त्यांच्या मत परळी मतदारसंघामध्ये त्यांचे बंधू राष्ट्रवादीचे नेते dhananjay munde यांच्याकडनं झालेला होता आणि त्यानंतर पंकजाताईंनी अनेकदा जाहीर व्यासपीठावरनं ही नाराजी व्यक्त केली होती की राज्याच्या राजकारणामध्ये त्यांना प्रत्येक वेळेला त्यांचं नाव चर्चेत येतं, विधान परिषद असेल, राज्यसभा असेल किंवा अन्य कुठला विषय असेल त्यावेळेस नाव चर्चेत येतं, पण होत नाही काही. आणि त्यांना मागच्या दोन वर्ष दोन अडीच वर्षापूर्वीच भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रीय सचिव आणि मध्य प्रदेशच्या सहप्रभारी म्हणून नियुक्ती केली होती. त्याच वेळेस आम्हाला सगळ्यांना ज्यांना राजकारण थोडं बहुत लक्षात येतं त्यांना हे लक्षात आलं होतं की भविष्यामध्ये पंकजाताई याच बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या असू शकतात आणि त्यांना दिल्लीच्या राजकारणामध्ये पाठवलं जाऊ शकतं, असं त्यावेळेसपासनं चर्चा बीडमध्ये सर्वश्रुत होती. त्याच्यामुळे ही उमेदवारी जाहीर झाली तर असं कोणाला आश्चर्य म्हणजे जे जे अपेक्षित होतं तेच झालं आहे असं आमच्यासारख्याला तरी त्या ठिकाणी वाटतंय. आणि तुम्ही जे म्हणताय की त्यांना राज्याच्या राजकारणातून बाहेर काढलं, तर मागच्या पाच वर्षामधून राज्याच्या राजकीय राज्याच्या प्रक्रियेमध्ये ते त्या फारशा नाही आहेत आणि आता दिल्लीमध्ये ही एक मोठी अपॉर्च्युनिटी आहे त्यांना. म्हणजे तसं पाहिलं तर म्हणजे मुंडे साहेबसुद्धा म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबसुद्धा दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये दिल्लीच्या राजकारणामध्ये गेले आणि पहिल्याच वेळेस ते दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोकसभेमध्ये उपनेते झाले. म्हणजे त्याच दृष्टिकोनातून पंकजाताईंची एकूण राजकारण करण्याची जर पद पद्धत किंवा त्यांचं राजकारण करण्याची जी क्षमता आहे किंवा लोकांचा त्यांचा जो अप्रोच आहे किंवा लोकांचं जनसमर्थन ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये त्यांना आहे, मला असं वाटतं की दिल्लीमध्ये त्यांना राज्यापेक्षाही चांगली संधी मिळेल अशी आशा बीडच्या लोकांना आहे, महाराष्ट्रातल्याही लोकांना आहे.
बरोबर. आणि मग पटकन त्याच्या जोडीने येणारा प्रश्न पंकजाताईंविषयी विचारला, प्रीतमताईंविषयी पण विचारतो. आता प्रीतम मुंडेंचं राजकीय भवितव्य काय असू शकतं?
नाही, प्रीतम मुंडेंचं राजकीय भवितव्य काय असेल तर काल पंकजाताईंनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केले की मी त्यांना जास्त दिवस विस्थापित ठेवू शकत नाही. ज्यावेळेस पंकजाताई दिल्लीच्या राजकारणात जातील आणि त्या ठिकाणी स्थिर होतील आणि तिथनं सूत्र हलवतील त्यावेळेस प्रीतमताईंचं राजकीय पुनर्वसन करणं त्यांना काही फारसं अवघड नाही आहे. जसं पूर्वी प्रमोद महाजन दिल्लीमध्ये असायचे आणि गोपीनाथ मुंडे साहेब महाराष्ट्रामध्ये राजकारण करायचे, तशाच पद्धतीने मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये या दोन्ही भगिनी भारतीय जनता पक्षामध्ये सक्रियपणे काम करताना दिसतील आपल्याला. त्याच्यामुळं त्यांच्यासाठी ही नवीन संधी आहे आणि त्यांचे तसं पाहिलं तर त्यांच्या नेतृत्वाचा हा विस्तार आहे असं मी मानेल.
ओके. आता पुढे सर मला असं विचारायचं आहे की dhananjay munde आणि पंकजाताई मुंडे ह्यांच्यामध्ये वितुष्ट होतं, म्हणजे त्यांना मागच्या निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागतं, त्यावेळी समोर dhananjay munde होते. आता मात्र परिस्थिती अशी आहे की dhananjay munde अजित पवार गटामध्ये आहेत, अजित पवार गट भाजपसोबत आहे. तर आता नेमकं त्यांच्यातलं मनोमिलन तर झालं आहे, म्हणजे ते म्हणतात की आता धनंजय दादा आम्हाला लोकसभेत मदत करतील, आम्ही त्यांना विधानसभेत मदत करू. हे मनोमिलन नेत्यांच्या पातळीवर झालं आहे, पण ग्राउंड लेवलला काय परिस्थिती आहे कार्यकर्त्यांमध्ये दोघांच्या, हे मनोमिलन इतक्या पटकन होऊ शकतं का, किंवा एकंदरीत तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कुटुंबावर प्रेम करणारा, त्यांना मानणारा आणि त्यांच्यावर श्रद्धा असणारा खूप मोठा वर्ग आहे. जेव्हा काही अपऱ्या कारणामुळं मुंडे साहेब असतानाच dhananjay munde साहेब राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभागी झाले आणि त्यांना मोठा संघर्ष करावा लागला, त्या संघर्षातनं धनंजय मुंडेंनी आपलं नेतृत्व, आपलं कर्तृत्व सिद्ध केलं, हे कुणालाही नाकारता येणार नाही. आणि मग त्यांनी आत्ता परिस्थिती अशी निर्माण झाली की त्यांचाच पक्ष dhananjay munde ज्या पक्षामध्ये काम करतायत ते अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पार्टीबरोबर आला आणि भारतीय जनता पार्टीबरोबर आल्यामुळं आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे सूत्र अप्रत्यक्षपणे सगळं ठरलेलं असतं की ज्या ठिकाणचा विद्यमान आमदार आहे त्या त्या ठिकाणचा मतदारसंघ त्या आमदाराच्या पक्षाला सोडावा लागतो. आणि परळी विधानसभा मतदारसंघातून आत्ता dhananjay munde नेतृत्व नेतृत्व करतात, प्रतिनिधित्व करतात, त्यामुळं तो आपसुकच तो मतदारसंघ dhananjay munde यांना सुटला जाणार आहे आणि त्यामुळं पंकजाताईंना लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळं दोघांमधला कौटुंबिक पातळीवरही हे घटना घडण्याच्या अगोदरच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याच्या पूर्वीच दोघांचंही अंतर्गत म्हणजे दोघांचं जे कौटुंबिक कलह किंवा कौटुंबिक संघर्ष होता, दोघांमधला राजकीय संघर्ष होता, हा संघर्ष दोघांनीही संत भगवान बाबा यांच्या नारळी सप्ताहामध्ये नगर जिल्ह्यामध्ये दोघांनीही एका व्यासपीठावर येऊन हा कलह आम्ही थांबवलेला आहे, थांबलेला आहे, हे जाहीर केलेलं आहे. आणि त्यामुळं कौटुंबिक पातळीवर त्यांचं नातं आता एकदम व्यवस्थित आहे, हे पंकजताईंनी कालही सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता त्यांच्यामध्ये कुठला संभ्रम नाही आहे. त्याच्यामुळं खाली कार्यकर्त्यांमध्येही आता काही फारसा संभ्रम नाही. त्याचं कारण असं आहे की त्या कुटुंबाला मानणारा वर्ग आहे. हां, आणि त्या कुटुंबाला अनेक वर्षापासून असं त्या कुटुंबाबाबत कार्यकर्त्यांचं, त्यांना मानणाऱ्या लोकांचं हे होतं की ह्या दोघांनी एकत्र यावं, दोघांची एकत्रित ताकद ही भविष्यामध्ये समाजाचं असेल किंवा त्या जिल्ह्याचं, त्या भागाचं विकास करण्यामध्ये, त्या भागाचं नेतृत्व करण्यामध्ये सक्षम होऊ शकते. आणि या दृष्टिकोनातनं खाली कार्यकर्त्यांमध्ये फारसं काही मनोमिलन व्हायला अडचण येणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. कारण दोघांचे दोन रूट झालेले आहेत, त्या लोकसभेत जात आहेत आणि हे विधानसभेमध्ये आहेत, त्याच्यामुळं दोघांचं दोन पातळीवर असल्यामुळं फारशा काही अडचणी दिसत नाहीत.
तुम्ही आता म्हणताय, पण अशी एक आत्ता चर्चा आहे राज्यभरामध्ये की धनंजय मुंडेने निकटवर्तीय बजरंग सोनावणे हे शरद पवार गटात जातील की काय, अशी एक चर्चा आत्ता चालू आहे. अजून त्याच्यात काही कॉन्क्रीट माहिती जरी अजून आलेली नसली तरी चर्चा तर सगळीकडे होती आहे. तर ह्याचा काय परिणाम होऊ शकतो? मग कारण का हे कदाचित धनंजय मुंडेंनीच सांगितलं म्हणून ते जात आहेत की त्यांना शरद पवार गटाकडे जायचं आहे म्हणून ते स्वतःहून फुटलेले आहेत. नेमकं ह्याच्यामागे काय असू शकतं, ह्याच्यातलं काही तथ्य आहे का, याबद्दल तुमचं काय विश्लेषण आहे?
नाही, राजकारणामध्ये प्रत्येकजण संधी शोधत असतो. ज्याला राजकीय क्षेत्रामध्ये टिकून राहायचं आहे किंवा पुढं जायचं, प्रत्येकाला महत्त्वाकांक्षा असते. त्यामुळं बजरंग सोनवणे हे सुद्धा एक महत्त्वाकांक्षी आणि चांगला कार्यकर्ता आहे. म्हणजे ते त्यांनी अत्यंत रूट लेवून कुठलीही फारसी राजकार राजकीय पार्श्वभूमी नसताना ते जिल्हा परिषदमध्ये आले. त्यांनी मागच्या वेळेस प्रीतमताई मुंडे यांच्या विरोधामध्ये लोकसभेची निवडणूक लढवली आणि जवळपास साडेचार साडेपाच सव्वा पाच लाखापेक्षा अधिक मतं त्यांनी घेतली. आणि त्यांचे दोन कारखाने आहेत, अनेक संस्था आहेत आणि ते सतत कार्यशील म्हणजे सातत्याने लोकांमध्ये असणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून त्यांना साहजिक मागची लोकसभा त्यांनी लढवलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस प पक्षाकडनं. त्यामुळे यावेळेस जरी ते धनंजय मुंडेंचे मित्र असले तरी धनंजय मुंडेने सांगितले म्हणून किंवा की स्वतः त्यांना राजकीय ॲम्बिशन्स असणं साहजिक आहे. आणि शेवटी राजकारणामध्ये ज्यावेळेस संधी येते त्यावेळेस त्या संधीला सामोरं जाणं किंवा संधी शु ती संधीचं सोनं करणं ज्याला आपण म्हणतो, तसं राजकारणामध्ये ते होत असतं. आणि त्याच्यामुळं हे राजकीय प्रभाव आहे. लोक म एका पक्षातले लोक जर दुसऱ्या पक्षात गेले तर दुसऱ्या पक्षातले लोक आप या पक्षामध्ये येतात. राजकारणामध्ये कधीही कुठल्या जागा रिकाम्या राहत नसतात.
राजकारणामध्ये अशा कुठल्या जागा रिकाम्या राहत नसतात, त्या जागा भरल्या जात असतात. त्याच्यामध्ये कोणाची क्षमता कमी असेल, कोणाची क्षमता जास्त असेल, पण त्या जागा भरलेल्या असतात. त्यामुळं बजरंग सोनवणे यांची चर्चा आहे आणि ते निर्णय घेण्यासाठी सक्षम आहेत तेवढं, त्याच्यामुळे त्यांचा जिल्हाभर त्यांचा संपर्क आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. ते स्वतः त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या गटामध्ये त्यांचं त्यांचं ते निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं ते निर्णय घेऊ शकतात. आणि राष्ट्रवादी शेवटी पक्ष आहे. शरद पवार साहेब शरद पवार साहेबांचं तर बीड जिल्ह्यावर विशेष लक्ष आहे सुरुवातीपासून, मुंडे साहेब असतानाही होतं आणि आता धनंजय मुंडेंमुळं जास्त आणखी जास्त लक्ष आहे. त्यामुळं ते तर होणारच आहे. आणखी निवडणूक जशी जशी जवळ येईल तसतसे अनेक लोक म्हणजे आपल्याकडं पक्षांतर करणं हे आता हां, आणि त्याचा खरा पॅटर्न तर बीड जिल्हाच आहे. म्हणजे आता जे काही महाराष्ट्रात ह्या आघाड्या वगैरे होत आहेत ना, या या आघाड्यांची म्हणजे जर सुरुवात म्हणाल तर हे फार पूर्वी बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तुम्हाला सांगितलं तर खरा लोकशाही जिवंत असणारा जिल्हा जर कोणता असं म्हणाल तर तो बीड जिल्हा आहे. म्हणजे महाराष्ट्रात तुम्ही बीड जिल्ह्यासारखं हे शरद पवार साहेबांनी अनेकदा जाहीरपणे सांगितलेलं आहे की जे दिवसा माझ्याबरोबर असतात ते रात्री कुठं असतात हे मला माहीत नाही, म्हणजे मला सगळं माहीत आहे. किंवा मुंडे साहेबांनी सुद्धा अनेकदा जाहीरपणे हे सांगितलं की महाराष्ट्राचं राजकारण समजेल पण बीड जिल्ह्याचं राजकारण समजणार समजणार नाही. अनेक नेत्यांनी हे उल्लेख केलेला आहे की बीड जिल्ह्याचं राजकारण नेमकं बीड जिल्हा हे राजकीय प्रयोगशाळा आहे आणि त्याच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कधी काय होईल हे कुणीही सांगू शकत नाही. बीड जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा राजकीयदृष्ट्या इतका जागृत आणि परिपक्व आहे असं म्हणता येऊ शकतं. त्या जिल्ह्याची ती खासियत आहे आणि म्हणून ही निवडणूक सुद्धा रंगतदार होईल असं चित्र आहे.
तुम्ही म्हणाल कदाचित जाण्याची शक्यता आहे बजरंग सोनवणे, समजा गेले तर काय परिस्थिती असू शकते या मतदारसंघामध्ये विधानसभेसाठी सुद्धा आणि लोकसभेसाठी सुद्धा? आणि त्याला जोडूनच मला पुढे विचारायचं होतं की भाजपचा उमेदवार ठरला आहे आता लोकसभेसाठी, महाविकास आघाडीचं काय ठरेल?
नाही, महाविकास आघाडी आता बीड जिल्ह्यामध्ये दोनच पक्ष सुरुवातीपासून एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये असतात, तो शरद पवार साहेबांचा आणि मुंडे साहेबांचा भारतीय जनता पार्टी. त्या ठिकाणी दोनच नावं चालतात, शरद पवार आणि मुंडे साहेब. तर त्या ठिकाणी आता अजित पवार, शरद पवारांबरोबर असलेला अजित पवारांचा एक गट हा तीन आमदारासह आत्ता भारतीय जनता पार्टीबरोबर आलेला आहे. तरी पण बीड जिल्ह्यामध्ये शरद पवारांना मानणारासुद्धा मोठा वर्ग आहे. तो म्हणजे चार साडेचार लाख मतं शरद पवारांच्या नावावर मिळणारा हा या ठिकाणी आहे. आणि दुसरी गोष्ट, आता सगळेच एक झाल्यामुळं सगळेच विरोधक एक झाल्यामुळं जे दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते आहेत, गाव पातळीवरचे आहेत, तालुका पातळीवरचे आहेत, हे अस्वस्थ असणं हे साहजिक आहे आणि म्हणून ते सुद्धा पर्याय शोधत असतात. आणि त्याच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये आत्ता निवडणुकीच्या मैदानामध्ये हळूहळू हे चित्र स्पष्ट व्हायला लागेल की कोण कशा पद्धतीनं काम करते, कोण कशा पद्धतीनं कोणाबरोबर जाते. आणि म्हणून तिथं कुठल्याच पक्षाला कार्यकर्त्यांची, नेत्यांची कमी नाही राहणार.
कोण चेहरा असेल म मविआचा, काय वाटतं, काही अंदाज?
नाही, तिथं दोन तीन एक डॉक्टर नरेंद्र काळे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष आहेत प्रदेशाचे, ते दिवंगत बापूसाहेब काळदाते आणि नारायणदादा काळदाते यांचे नातू आहेत ते. त्यांचा राजकीय वारसा, सामाजिक आणि राजकीय वारसा आहे. ते सध्या इच्छुक म्हणून फिरतायत. दुसरे एक ईश्वर मुंडे म्हणून एक आहेत, ते एक नाव आहे. आणि आता बजरंग सोनवणेंचं एक नाव आहे. पण पवारसाहेब कोण उमेदवार देतील किंवा पवारसाहेबांकडं कोण उमेदवार जाईल हे शेवटपर्यंत सस्पेन्स दिसतो आहे. आणि बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये पवारसाहेब तो सस्पेन्स कायम ठेवून उमेदवार देतील असं चित्र आज तरी आहे.
लोकसभेचं असं एक काय म्हणतात थोडं अस्पष्ट आहे पण गूढ आहे असं म्हणायला हरकत नाही. पण आता विधानसभेला ह्याहून जास्त गंमत निर्माण होऊ शकते बीडच्या राजकारणात, कारण का आता सगळे दिग्गज नेते एकाच साईडला आलेले आहेत आणि एका विरुद्ध साईडला का काही प्रमाणात पोकळी निर्माण झालेली आहे. तर आता तिथे बी जे पीचा उमेदवार द्यायचा विधानसभेला, राष्ट्रवादी द्यायचे, एकमेकांच्या ह्याच्यात शिरकाव केल्यामुळे नाराजी पण निर्माण होऊ शकते, अशी एक भेळ झालेली आहे आणि ती विधानसभेला भेळ दिसून येईल असं आत्ता चित्र वाटतंय. तर ओव्हरऑल तुमचं काय लक्ष आहे याच्यावर, मग तुमची नजर काय सांगते?
विषय असा आहे की कधीही राजकारणाची पुनरावृत्ती होते, म्हणजे इतिहासाची पुनर राजकारणाची इतिहासा राजकारणामध्ये इतिहासाची पुनरावृत्ती होते असं माझं स्पष्ट मत आहे. कारण अनेक दिवस दोन हजार एकोणीसला जे झालं ते काय झालं, विधानसभेचे पाच आमदार, लोकसभेच्या खासदार, पंकजाताई कॅबिनेट मंत्री असं चित्र असताना लोकसभेचा उमेदवार दीड लाखाच्या मतांनी निवडून आला आणि सहा महिन्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चार मतदारसंघा संघामध्ये भाजपचा पराभव झाला आणि फक्त दोनच मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन उमेदवार निवडून आले. म्हणजे काय चित्र आहे की जेव्हा आपल्याला असं दिसतं की सगळे एका बाजूला आहे, जे दिसतं तसं राजकारणामध्ये कधीच होत नाही. म्हणजे राजकारणामध्ये नेहमी असं म्हणलं जातं की दोन अधिक दोन गणितात चार होऊ शकतं, पण राजकारणामध्ये ते होईलच असं अजिबात नाही. आणि त्यामुळे विधानसभेचं चित्र हे वेगळंच असणार. त्याचं कारण असं आहे की आत्ता लोकसभेला जे काही एकंदरीत सगळा अवघाची रंग झाला एक असं जे काही चित्र दिसतं आहे तर ते विधानसभेला राहील अशी शाश्वती नाही. त्याचं कारण असं आहे की विधानसभेला अनेक लोक इच्छुक असतात, लोकसभेला कमी इच्छुक असतात, विधानसभेला अनेक इच्छुक असतात आणि एका एका पक्षामध्ये पाच पाच सहा सहा लोक सक्षम जर एका मतदारसंघातून इच्छुक असतील तर ते लोकसभेला काम करतील, पण विधानसभेला काम करतील का? तर मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा अनुभव आहे, ते होत नाही. त्याच्यामुळे याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते होईल असं मानण्यात काही अर्थ नाही. दुसरी गोष्ट, आमच्याकडे सगळ्यात जास्त मराठा आरक्षणाचा मुद्दा हा खूप मोठ्या प्रमाणात चाललेला आहे आणि बीड हे त्याचं सेंटर आहे. कारण मनोज जरांगे पाटील हे मूळ बीडचे आहेत. त्यांचं आंदोलनाची सुरुवात किंवा त्यांचं आंदोलनाचं केंद्र जरी अंतरवली सराटी हे जालना जिल्ह्यातलं असलं तरी हे मनोज जरांगे पाटील हे मूळ बीडचे आहेत आणि त्यामुळं बीडमध्ये हे आरक्षणाची तीव्रता अधिक आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विधानस लोकसभेच्या बी निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी इफेक्ट दिसणार आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर मोठ्या प्रमाणात दिसेल असं खाली चित्र आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो सर. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा तुम्ही काढला आणि त्याच्यावरनं मला हा सुचला की मराठा विरुद्ध ओबीसी असं काही मतांमध्ये विभाजन होऊ शकतं का?
नाही, ते ध्रुवीकरण तर झालेलंच आहे, त्यात काही मी नवीन सांगण्याचं काही कारणच नाही. कारण मराठा विरुद्ध ओबीसी हे ध्रुवीकरण आता या आरक्षणाच्या मुद्द्या मुद्द्यावरून झालंच आहे. पूर्वी आपल्याकडं मी गेली वीस वर वीस बावीस वर्ष झालं पत्रकारितेमध्ये आहे, राज्यस्तरावर काम करतो, लोकल पातळीवर काम करतो, पण इतकं महाराष्ट्रामध्ये जा ओपनपणे जातीवर कधी बोललं गेलं नाही. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये खूप गाव पातळीपर्यंत जातीवर बो बोलण्याचा बोललं चाललं आहे. हे सामाजिक पातळीवर मला एक पत्रकार म्हणून किंवा एक नागरिक म्हणून मला काही ते फारसं मनाला पट न पटणार आहे आणि वेदनादायी आहे. पण जे झालं आहे ते स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. पण याच्यामध्ये राज्यकर्त्यांनी याच्यामध्ये मार्ग काढणं आवश्यक होतं, पण तो दुर्दैवाने मार्ग निघू शकला नाही आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये जातीचं ध्रुवीकरण हे झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आता ओबीसी विरुद्ध गाव पातळीवर सुद्धा ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी अशी चर्चा आहे. पण मतामध्ये तसं प होईल, मतामध्ये काय, पण सार्वजनिक पातळीवर लोक मात्र एकमेकात मिसळून राहतात. त्याचा काही फारसा परिणाम निवडणुकीनं निवडणुकीपर्यंत हे चालेल, पण निवडणुकीनंतर काही फारसा दिसणार नाही आणि तो दिसूही नाही, असं माझं त्यामध्ये मत आहे. पण एक आहे, निवडणुकीमध्ये याचे इफेक्ट दिसणार आहेत, हे चित्र आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं, हे नाकारता येणार नाही कुणालाही, की गावामध्ये राजकीय कार्यकर्त्यांना बंदी करण्यात आली, राजकीय कार्यकर्त्यांना बंदी करण्यात आली, नेत्यांना बंदी करण्यात आली आणि ही सामान्य त्या भागातल्या त्या लोकांनी केली, हे नाकारता येणार नाही. आणि म्हणून ही त्या प्रश्नाची तीव्रता किंवा त्या प्रश्नाची ही त्यामध्ये आहेच आहे, ते फक्त व्यवस्थितपणे हाताळणं हे आवश्यक होतं, ते हाताळली गेली नाही आणि त्याच्यामुळं हे मतांचं ध्रुवीकरण झालं आहे. आता त्याचे त्याचा वेगळा विषय आहे की तो त्याचा फायदा कुणाला आहे, कशा पद्धतीनं आहे, ते राजकीय पातळीवर ते हे राजकारणामध्ये सारेपाठ खेळले जातात, हे काही नवीन नाहीत हे, किंवा राज्यकर्ते विकासाच्या किंवा लोकांचे ज्या ज्या मी तर जेव्हा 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 लोकांच्या मूलभूत प्रश्न समोर येण्याची शक्यता असते त्या त्यावेळेस भावनिक विषय राज्यकर्ते पेटवतात आणि राजकारणी त्यावर आपले राजकीय मतांच्या पोळ्या भाजायला कमी करत नाहीत. हे तर जगजाहीर आहे, ते काही नवीन नवीन नाही. आणि त्यामुळे ते ह्याही निवडणुकीमध्ये हा मुद्दा आला आणि त्यांनी महाराष्ट्राचं वातावरण बऱ्यापैकी तापलेलं आहे.
तर एकंदरीतच बीड बीड लोकसभा मतदारसंघाचं गूढ आणि रंजक असं मला म्हणायला आवडेल. या राजकारणाबद्दल आपण आत्ता चर्चा केली, सरांनी खूप छान विश्लेषण केलं, त्याबद्दल सर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद आपलेही.
तर मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला, बीडच्या लोकसभा मतदारसंघाबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.